जगणारे ते मावळे होते, जगणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जगणारा तो महाराष्ट्र होता. स्वतःच्या कुटुंबाला विसरून रयतेची मायेनं काळजी घेणारा फक्त आणि फक्त माझा शिवबा होता. नमस्कार मित्रांनो, माझे नाव निधी. मी आता सहावीत शिकते. माझ्या शाळेचे नाव श्रीमती AV Jaju English medium school आहे. मी राहणार देगरी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. मी आज तुम्हाला एका महान व थोर व्यक्तीबद्दल काही 2-3 शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशीच माझी नम्र विनंती. मित्रांनो, 350 वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्र भूमीला एक कर्तृत्ववान वीरपुत्र मिळाला, ज्याने आपल्या स्वतःच्या पराक्रमाने, शौर्यवानाने, धाडसीने आणि जिद्दीने होतच नव्हत्या आणि नव्हत्याच होत मुठभर मावळ्यांच्या जोरावर त्याने आपल्या महाराष्ट्र भूमीवर भगवा फडकला. त्यावेळी अनेक परकीय सत्ता महाराष्ट्रात धुमाकूळ माजत होते. मुघलांच्या कैदीत लाखो सैनिक, मराठा सैनिक हतपीत पडले होते. अनेक स्त्रियांची आबरू लुटली जात होती. बायकांच्या कुंकवाचा धनी मारला जात होता. शेतकऱ्यांचं कोणीच कैवारी नव्हते. अशा या परिस्थितीत महाराष्ट्राला हवा होता एक झकास, जगमगता पेटता अंगार. अखेर ती वेळ आली. सह्याद्रीची गर्जना झाली. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरीवर एक तारा चमकला. जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा मुजरा करते त्या शिवाजी महाराजांना, ज्यांनी आपल्या मराठी मातीत भगवा झेंडा रोवला, ज्यांनी आपल्या मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. गेल्या कित्येक काळापासून अंधारात चाचपडणाऱ्या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले. वयाच्या 16व्या वर्षापासून शिवाजी महाराजांनी स्वराज्याचे सूत्रे आपल्या हाती घेतले. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही जास्त त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही जास्त त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढणारा इरादा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढणारा इरादा नेक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नाही तर जगात एक होता. लाखात नाही तर जगात एक होता. अशा थोर व्यक्तीचा जय जयकार तर झालाच पाहिजे. बोला शिवाजी महाराज की जय.